PavitraRishta कार्यक्रमातून तुमच्या प्रत्येक घराघरातून ओळखली जाणारी वर्षा म्हणजेच मी प्रिया मराठे. आज मी तुमच्यामध्ये नाही, पण माझ्या आठवणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमचीच प्रिया. मला माहीत आहे त्या दिवशी सर्वांनाच माझ्या जाण्याची बातमी ऐकून धक्का बसला होता. पण खरं सांगू का, मलाही अगोदर कधी असे वाटले नव्हते हा क्षण माझ्या आयुष्यामध्ये येईल. मी खूप आनंदी होते. माझं जीवन आनंदामध्ये व्यतीत करत होते. स्वतःकडे बघायला तसा माझ्याकडे वेळ नव्हता म्हणा, पण आता सांगते, मी जे जीवन जगले ते खूप छोटं असलं तरी खूप छान होतं. जसे इंद्रधनुचे सात रंग असतात ना, अगदी तसंच. मुंबईच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशीला माझा जन्म झाला. अगदी साध्याच कुटुंबात जन्म झाला होता माझा. माझ्या कुटुंबातील सारीच मंडळी अगदी साधी होती. त्यांना कोणत्याही प्रकारचा कलात्मक वारसा नव्हता. पण माझ्या डोक्यावर मात्र जणू सरस्वती मातेनं वरदहस्त ठेवला होता. अगदी लहान असतानापासूनच माझ्यामध्ये वेगवेगळ्या अभिनयाचे अंग दिसू लागले होते. मला नृत्य करायला आवडत होतं, छोट्या छोट्या कविता वाचायला, त्या कवितांवरती सुंदर अभिनय करायला मला कुणास ठाऊक पण आपोआप येत असे. माझ्यासमोर एखादी कविता किंवा एखादा अनुवाद ठेवला तर मी लगेचच तो खूप छान प्रकारे सादर करत असे. ही गोष्ट माझ्या कुटुंबियांच्या हळूहळू लक्षात आली. आपली लेक काही साधीसुधी नाही, ती कलागुणांनी संपूर्ण आहे, हे त्यांच्या लक्षात आलं होतं. मग त्यांनीही मला साथ द्यायला सुरुवात केली. माझा अभिनय कौशल्य, माझा आत्मविश्वास या सर्व गोष्टींना हळूहळू दाद मिळू लागली. जशी मी कॉलेजमध्ये गेले तेव्हा एक नवीन जीवन माझ्यासमोर आलं. छोट्या मोठ्या कार्यक्रमांचे ऑडिशन्स मी द्यायला लागले. माझा अभिनय इतका सहज सुंदर होता की मला जाहिरातीमध्ये तसेच इतर कार्यक्रमांमधून देखील कामे मिळायला लागली. आता मात्र मला खूप आनंद व्हायला लागला होता. आपण कलाक्षेत्रात पुढे जाऊ शकतो हा आत्मविश्वास माझ्यामध्ये वाढायला लागला होता. हळूहळू मी मालिकांसाठी देखील ऑडिशन्स द्यायला लागले होते आणि तेथे देखील माझे सिलेक्शन झाले. पण खरं सांगते, जेव्हा मी मालिकांमध्ये काम करण्यासाठी त्या कॅमेरासमोर उभे राहिले तेव्हा मात्र मनात थोडीशी धडकी भरली होती. बरं का, मनात एक धडकी भरली, जमेल का आपल्याला? मग नंतर स्वतःच्याच मनाला समजवलं, का जमणार नाही, तुला सारं काही येतं, फक्त प्रयत्न कर. आणि हळूहळू सर्वच गोष्टी अगदी सहजासहजी होऊ लागल्या. त्यानंतर मनातील भीती हा प्रकार निघूनच गेला. आता हळूहळू माझ्या हाती अनेक मालिकांच्या भूमिका येऊ लागल्या. त्या मी यशस्वीपणे पार पाडत होते. हळूहळू प्रत्येक घरामध्ये माझी ओळख वाढू लागली. मी लोकांच्या ओळखीत सर्वात जास्त आले ती पवित्र रिश्तामुळे. तीन बहिणी, त्यात मी दुसऱ्या नंबरची. अंकिता नावाच्या अगदी साध्या बहिणीची छोटीशी आत्मविश्वासू असणारी बहीण. या मालिकेमुळे मी प्रत्येक घरामध्ये वर्षा म्हणून ओळखली जाऊ लागली. लोक आता मला ओळखू लागले होते. त्यानंतर मला अजून बऱ्याचशा सिरियल्स मिळू लागल्या.
मला खूप आनंद होत होता, कारण मी देखील एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होते आणि मी देखील यशाचं शिखर चढत होते. किती आनंद होत होता मी तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्यानंतर फक्त मी माझ्या स्वप्नांवरती विश्वास ठेवला आणि कष्ट करत राहिले, कारण कष्टाच्या जोरावरती तुम्ही कठोरातील कठोर संकट पार करू शकता ही गोष्ट मला माहीत होती. मी नेहमी मेहनतीने आणि खरेपणानं काम करत गेले. हळूहळू माझा प्रवास पुढे सरकत होता. आयुष्यामध्ये मला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत होत्या. माझ्या आजूबाजूला खूप चांगली माणसे होती. प्रत्येकजण मला काहीतरी नवीन शिकवत होता आणि मी देखील ते मन लावून शिकत होते. माझ्या सभोवताली असलेल्या त्या सर्व प्रेमळ माणसांमध्ये एक प्रेमळ व्यक्तीसोबत माझं नातं जुळलं. त्या व्यक्तीचं नाव होतं शंतनू मोघे, एक उत्तम प्रेमळ अभिनेता. आमच्या दोघांच्या हृदयांच्या तारा जुळल्या गेल्या. आम्ही दोघं एकमेकांच्या जवळ आलो आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्याचं स्वप्न पाहत आम्ही एकमेकांना वरलं. शंतनू खूप समजदार. तो नेहमी मला समजून घेत असे. काही चुकलं तर व्यवस्थित समजून सांगत असे. तो माझा खूप चांगला मित्र होता. तो मला नेहमी म्हणत असे, मी तुझा नवरा असण्या अगोदर तुझा एक चांगला मित्र आहे. त्याची हीच गोष्ट मला खूप आवडत असे. कोणत्याही विषयावरती त्याच्याशी बोलताना मला कधीही भीती वाटली नाही. प्रत्येक सुखादुःखात तो माझ्या पाठीशी भक्कमपणे उभा होता. कधी उदास झाले तर म्हणायचा, का अशी विचारात पडतेस, मी आहे ना, मी आहे ना. हा त्याचा शब्दच माझ्यासाठी खूप मोठा होता. आमचे क्षेत्र म्हणजे नेहमी विविध ठिकाणी जाणं, विविध लोकांशी संपर्कामध्ये येणं, विविध लोकांशी बोलणं. पण त्याने मात्र माझ्यावरती नेहमी विश्वासाचं नातं ठेवलं होतं. तो मला नेहमी म्हणायचा, अगं प्रिया, तू कितीही अभिनय क्षेत्रात मोठी झालीस तरी देखील माझ्यासाठी फक्त माझी साधी भोळी प्रियाच असणार आहेस. त्याचेही शब्द मला जणू शंभर हत्तींचं बळ द्यायचे. माझी सोशल मीडियावरची ती शेवटची पोस्ट. त्या दिवशी तो त्या किल्ल्यातला शंतनूसोबतचा टाकलेला फोटो मी सहजच टाकला होता, पण तोच फोटो माझ्या आयुष्यातला शेवटचा फोटो ठरला. प्रत्येकाचं म्हणणं आहे की प्रिया न टाकलेली ती शेवटची पोस्ट खूप भावनात्मक आहे, ती वाचून डोळ्यात पाणी येतं. पण खरं सांगू का, माझ्यासाठी माझं सारं विश्व म्हणजे फक्त शंतनूच होता. त्याचा खूप भरभक्कम आधार होता मला. कितीही निराशेच्या गर्ततेत मी गेले तरी तो मला लगेच म्हणायचा, अगं काय काळजी करतेस, मी आहे ना. आणि खरंच शंतनू म्हणजे माझी ढालच. पडद्यावरचं जीवन जगताना मी खूप आनंदी उत्साही दिसत होते, पण काही दिवसांपूर्वी माझ्या जीवनामध्ये दुःखानं प्रवेश केला होता. कळलंच नाही माझ्या आनंदी जीवनामध्ये त्यानं प्रवेश केलाच कसा. कोणत्याही गोष्टीची कल्पना येण्या अगोदर एक दिवस डॉक्टर बोलून गेले, प्रिया तुला कॅन्सर झाला आहे. ते शब्द ऐकल्याबरोबर माझ्या आणि शंतनूच्या पायाखालची जमीनच सरकली.
काही क्षणांसाठी काय बोलावं काहीच कळत नव्हतं. अगदी वेळ थांबल्यासारखी वाटली. समोर काही दिसेनासं झालं. सर्वत्र काळोख पसरला असं दिसू लागलं. त्या इंद्रधनूतल्या सात रंगांचा रंग अगदी मावळल्यासारखा वाटला त्या क्षणी. अचानक इंद्रधनू गायब व्हावा आणि काळ्या ढगांनी त्याची जागा घ्यावी असाच तो क्षण. आम्ही दोघेही हादरलो. अजून तर जीवन जगायचं बाकी होतं. त्या जीवनाच्या काही पायऱ्याच अजून चढून झाल्या होत्या. शिखरावर पोचायला तर अजून खूप काळ बाकी होता. मी गपकन खाली बसले. शंतनू देखील मनातून घाबरला होता, पण तरीही तो म्हणाला, अगं अशी घाबरतेस काय? मला माहीत आहे तू खूप स्ट्रॉंग आहेस. तू या अशा लहान सहान गोष्टींनी घाबरणारी नाहीस. तू या आजाराला हरवून पुन्हा जिंकणार आहेस, लक्षात ठेव. त्याचा आत्मविश्वास पाहून मला देखील जगण्याची उमेद जाणवली. त्याचे शब्द माझ्यासाठी औषध बनले. आता माझा नवीन प्रवास सुरू झाला होता. मालिका, सहकारी, दिग्दर्शक, कॅमेरा या सगळ्यांची जागा आता औषध, डॉक्टर, दवाखाना, केमोथेरपी यांनी घेतली होती. पण मी मात्र मनाशी ठरवलं होतं, आयुष्य म्हणजे रंगमंच आहे. त्यावरती आपल्याला विविध भूमिका सादर करायच्या असतात. आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात आलेल्या सर्व भूमिका या सकारात्मक होत्या, पण आता माझ्या आयुष्याची भूमिका आली ती नकारात्मक भावनेची आहे. पण तिला देखील मला सकारात्मकतेकडे घेऊन जायचं आहे. शंतनूच्या मदतीने मी लढत होते. रात्र रात्रभर होणाऱ्या वेदना, औषधामुळे शरीरावर होणारे परिणाम, चेहऱ्यावरती आणि मनावरती झालेल्या वेदना, सारं काही मी सहन करत होते. ज्यांना ज्यांना माझ्या या परिस्थितीची माहिती मिळाली त्या साऱ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना करायला सुरुवात केली. त्यांच्या प्रार्थनेला बळ मिळालं. माझ्यामध्ये फरक जाणवू लागला. मागील दोन वर्षांमध्ये मला त्या आजारातून काही प्रमाणामध्ये सुटका मिळाली होती, पण काही काळानंतर त्यानं पुन्हा माझ्या शरीरामध्ये प्रवेश केला. शरीरामध्ये अशक्तपणा जाणवू लागला. आता प्रत्येक गोष्टीमध्ये कमतरता जाणवू लागली होती. डॉक्टर प्रयत्न करत होते. शंतनू मानसिकरित्या साथ देत होता. त्याच्यासोबत माझं सर्व कुटुंबीय माझ्या आधाराला उभं होतं. पण तरीही शेवटी सर्वजण या निर्णयाला पोहोचले की आता यातून सुटका नाही. सर्व काही संपत आलं होतं. जगण्याची धडपड आता कमी होत चालली होती. शरीरानं आता साथ सोडली होती. औषधांचा, गोळ्यांचा, इंजेक्शनचा त्याच्यावरती आता काही विशेष परिणाम होत नव्हता. सर्वजण माझ्यासाठी प्रार्थना करत होते. मी बरी व्हावे म्हणून प्रयत्न करत होते. नवसायास बोलत होते. पण आता मात्र त्याचा काही उपयोग होत नव्हता. शेवटी त्या दिवशी म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी जगण्याची ती धडपड थांबली. डोळे मिटले गेले कधीही न उघडण्यासाठी. शरीराची हालचाल थांबली. काही क्षणांमध्ये सारं काही शांत झालं. इतके दिवस जगण्यासाठी धडपड करत असलेलं जर्जर झालेलं ते शरीर आता थंड झालं होतं. सर्व संपलं काही क्षणात.
जेव्हा ही बातमी सर्वांपर्यंत पोचली तेव्हा प्रत्येकाचे डोळे पाणावले, त्यांना दुःख वाटलं. तेव्हा मनाला हे पटलं की आपण या जगामध्ये मिळवून गेलो प्रेम. प्रत्येकाच्या मनामध्ये एक घर, एक जागा जी खूप कमी जण मिळवून जातात. तेव्हा माणूस मृत पावतो तेव्हा तो आपल्यासोबत कोणतीही धनदौलत घेऊन जाऊ शकत नाही, पण तो फक्त घेऊन जातो लोकांचं प्रेम आणि तेच मी घेऊन गेले. माझ्या अंत्यसंस्कारासाठी आलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. पवित्र रिश्तामध्ये असलेली माझी बहीण अंकिता आणि प्रार्थना दोघींच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. माझा भाऊ सुभेद भावे म्हणाला, माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. त्याचं हे बोलणं ऐकून मला पण रडू कोसळलं. माझे सहकारी असलेल्या प्रत्येकानं माझ्यासाठी भावनिक पोस्ट लिहिल्या. पवित्र रिश्ताच्या माझ्या टीम मेंबरनी म्हटलं, अगोदर सुशांत गेला आणि आता प्रिया. बहुतेकांच्या व्हॉट्सअपला माझेच फोटो होते. माझ्या आधी वेगवेगळ्या सॉंग्सवरती ठेवल्या गेल्या होत्या. प्रत्येकाच्या पोस्टला एकच होते, प्रिया तुझं हास्य कायम लक्षात राहील. माझ्या मृत्यूची बातमी ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. खूप कमी वयात गेलीस असं प्रत्येकजण म्हणू लागलं. प्रत्येकाला माझ्या जाण्याची खंत जाणवत होती. हेच कमावलं मी जीवनामध्ये, अजून काय हवं जगण्यासाठी? हीच माझी शिदोरी. मी जीवनामध्ये काय मिळवलं हा प्रश्न जेव्हा मी स्वतःला विचारते तेव्हा त्याचं उत्तर मला इथेच मिळतं. तुम्ही मला जे प्रेम दिलं त्याच्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. माझा जीवनातील प्रवास तरी संपलेला असला तरी मात्र मी कायम तुमच्यासमोर सोबत असणार आहे, तुमच्यासमोर असणार आहे. पण एक सांगते, आयुष्य खूप सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या. छोट्या छोट्या क्षणांना जपायला आणि जगायला शिका. उद्याचा विचार करत हातात असलेले क्षण गमावू नका, कारण उद्या कोणी पाहिलं आहे? पैसा, प्रसिद्धी, घरदार सारं काही तुम्ही इथेच ठेवणार आहात. तुमच्यासोबत राहणार ते फक्त.